सर्वांना नमस्कार. एक प्रेम असेही भाग एक्केचाळीस. या कथेचे आधीचे भाग चॅनलवर अपलोड आहेत, ते वाचण्यासाठी चॅनलला भेट द्यावी. ही कथा माझी स्वलिखित आहे, तर कृपया कॉपी करू नका. शिवांश खोलीत आला तसं प्रियाने शिवांशला समोरून घट्ट मिठी मारली. तिची अंगाची होणारी थरथर हे सांगायला पुरेशी होती की ती आता किती घाबरली आहे. शिवांशने सुद्धा तिच्या पाठीवर आपल्या हातांची पकड मजबूत केली आणि तिच्या डोक्यावर आपली थुटी टेकवून डोळे मिटून घेतले. अहो तो जय, प्रिया अडखळत बोलली. तो तर येणारच ना बेटू, हे त्याचंसुद्धा घर आहे. मग आज नाही तर उद्या तो इथे येणारच होता, शिवांश प्रियाला शांत करत म्हणाला. पण पण माझ्यामुळे आज बाबा त्यांच्याशी भांडले, घरात वाद झाला ना? प्रिया आपली मान वर करून शिवांशला बघत म्हणाली. बेटू, यात तुझी काहीही चूक नाही. आज घरात जे काही भांडण झालं यात तुझी तुझभरही चूक नाही. म्हणून आधी हे स्वतःला त्रास देणं, दोष देणं बंद कर, शिवांश प्रियाचे डोळे पुसत बोलला आणि पुन्हा प्रियाला आपल्या घट्ट मिठीत घेतली. आज माहिती नाही पण त्याच्यात प्रियाला गमविण्याची भीती दाटून आली होती. मघाशी जयची प्रियावर फिरणारी नजर माहिती नाही का पण शिवांशला अस्वस्थ करून जात होती. म्हणूनच शिवांश प्रियाला आणखी आणखी आपल्या हृदयाशी ओढून घेत होता. दुसऱ्या दिवशी जय, पौर्णिमाजी, राजीवजी आणि जुली नाश्त्याच्या डायनिंग टेबलवर बसले होते. शिवांश आणि प्रिया अजूनही आले नव्हते. राजीवजी अजूनही जयला रागात बघत होते, तर जय सुद्धा रागात आपल्या हातातला चम्मच समोरच्या खाली प्लेटमध्ये फिरवत होता. नेहमी गप्पा गोष्टींच्या आवाजात आनंदात असणाऱ्या त्या डायनिंग टेबलवर आज मात्र एक नीरव शांतता पसरली होती. इतका शुकशुकाट होता की बाहेरून येणाऱ्या वाऱ्याचा आवाज सुद्धा अगदी स्पष्ट ऐकू येत होता. कुणीही काहीही बोलत नव्हते. तितक्यात जयसोबत बाकी सगळ्यांच्या माना पायऱ्याच्या दिशेने वळल्या आणि जय आणि जुलीचे डोळे सथाऱ्यासारखे उघडेच राहिले. ब्राऊन रंगाच्या कोट आणि पॅन्ट, आत लाईट पिंक रंगाचा शर्ट, जेलने नीट सेट केलेले केस.
हातात ब्रँडेड वॉच आणि शूजमध्ये शिवांश खूपच डॅशिंग दिसत होता. त्यात नेहमीचा रुबाब आज त्याच्या चेहऱ्यावर झळकत होता. जे बघून जुलीच्या डोळ्यात वेगळीच चमक आली. दुसरीकडे तोच हाल जयचा सुद्धा होता. लाईट पिंक रंगाच्या फ्लोअर साडीत प्रिया खूपच सुंदर दिसत होती. त्यात तिची निरागसता आणि तिच्या ओठांवरची ती स्माईल जी बघताच क्षणी कुणाच्याही हृदयात उतरेल अशीच होती. जय प्रियाला तर जुली शिवांशला बघण्यात इतके हरवले होते की प्रिया आणि शिवांश कधी चिकूसोबत आपल्या जाग्यावर येऊन बसले त्यांचं त्यांना सुद्धा समजले नाही. ते दोघे तर चिकूच्या येणाऱ्या आवाजाने भानावर आले. चाचू, चाचू, तू माझ्यासाठी काय आणलास? चिकू जयला हलवत म्हणाला. तेव्हा कुठे जय भानावर आला. त्यानं खाली मान करून पाहिलं तर चिकू त्याला हाताला धरून ओढत होता. सॉरी चॅम्प, मी विसरलो. पण तू स्कूलमधून आल्यावर आपण सोबत मार्केटला जाऊ. तेव्हा तुला हवं ते घे. जय चिकूला उचलून घेत त्याच्या गालावर ओठ टेकवत हसत बोलला. तसा चिकू सुद्धा त्याला स्माईल करत बघू लागला. आता जर हसून खिदळून झालं असेल तर कुणी आम्हाला पाहुण्यांची ओळख करून देईल का? कालपासून ते आले आहेत आणि आम्हाला त्यांचं नाव सुद्धा माहिती नाही. राजीवजी खोचकपणे म्हणाले. तसा जय शांत झाला. चिकू, इकडे ये बाळा मम्माजवळ. प्रिया जयजवळ येत चिकूला उचलून घेत म्हणाली. चिकू आता जयच्या मांडीवर होता. म्हणून चिकूला उचलून घेताना तिच्या हाताचा हलकासा स्पर्श जयला झाला. तसा जय फार विचित्रपणे प्रियाला बघू लागला. पण प्रियाची नजर खालीच होती. तिने अजूनही जयला पाहिलं सुद्धा नव्हतं. प्रियाने चिकूला उचलून घेतलं आणि ती शिवांशच्या बाजूला येऊन बसली. तर जय आता जिथे प्रियाचा स्पर्श झाला होता तिथे आपला हात फिरवत होता. पौर्णिमा, आम्हाला वाटतं की तुमच्या लेकराने आमचं काही ऐकायचं नाही असंच ठरविलं आहे का? राजीवजी रागात आवाज चढवत पौर्णिमाजी यांना बघून बोलले. तसं जय पुन्हा आपल्या जाग्यावर आला.
बाबा, ही जुली आहे, माझी फ्रेंड, जय बोलला. तसं राजीवजी यांनी जुलीला पाहिलं. Good morning uncle, Julie स्मित करून मान खालीवर करत म्हणाली. मग आता काय करायचा विचार आहे? राजीवजी बोलले. तसं जय आणि जुली त्यांना बघू लागले. अरे म्हणजे लग्न? राजीवजी पुढे काही बोलणारच की, नो डॅड, असं काही नाही, ती माझी फक्त फ्रेंड आहे, जय लगेच बोलला. हो अंकल, जय बरोबर बोलतोय, आम्ही फक्त फ्रेंड्स आहोत. ते काय आहे ना अंकल, माझं एम बी ए झालं आहे आणि मला बिझनेस इंटर्नशिप करायची आहे. तर जय बोलला की त्याचा बिग ब्रदर आहे ज्याच्या कंपनीत मी इंटर्नशिप करू शकते, जुली बोलली आणि शिवांशला बघू लागली. मी तुमच्या कंपनीत जॉब करू शकते ना? जुली शिवांशला बघत बोलली. सगळ्यांचे डोळे सुद्धा शिवांशवर लागले होते. प्रिया सुद्धा चिकूला नाश्ता भरवत तिरकस नजरेने शिवांशला पाहू लागली. तर शिवांश गुपचूप नाश्ता करत होता, जे बघून जुलीचा हिरमोड झाला आणि ती सुद्धा गुपचूप नाश्ता करू लागली. प्रिया, मला थोडा नाश्ता आणखी वाढ, अचानक जय खाली मान घालून म्हणाला. तसा शिवांशचे खाणारे हात थांबले आणि त्याच्या हातून चम्मचा खाली पडला. तर प्रियाने चमकून शिवांशला पाहिलं. तिच्या डोळ्यातला संकोचपणा शिवांशने बरोबर ओळखला. जय, हे काय म्हणालास आता तू? शिवांश जबर आवाजात जयला बघत म्हणाला. जय सुद्धा त्याला बघू लागला. मी काय बोललो? जय तसाच खाली मान घालून बोलला. तशी आता शिवांशला चीड येऊ लागली. तू आता प्रियाला काय म्हणालास? शिवांश दात ओठ खाऊन थोडा चिडतच जयला बघत बोलला. अच्छा ते, त्यात काय, मी प्रियाला आणखी नाश्ता वाढ बोललो. हो तेच, तू तिला प्रिया का बोललास? ती तुझी वहिनी आहे आता, तर तिला वहिनी बोल. आणि जर तेही नाही जमणार असेल तर मिसेस शिवांश बोल, चालेल मला, शिवांश जयला बघत म्हणाला. पण त्याच्या डोळ्यात वॉर्निंग होती. आणि हे ठरविणारा तू कोण? जय पुन्हा तोडत बोलला.
तिचा नवरा आणि तुझा मोठा भाऊ, शिवांश बोलला, पण त्याच्या डोळ्यात एक आग होती. आता मात्र जय गप्प झाला. राधा, शिवांशने राधाला आवाज दिला तशी राधा त्याच्यासमोर हजर झाली. राधा, जय सरांना नाश्ता वाढ, शिवांश म्हणाला तशी राधा जयला नाश्ता वाढू लागली. जे बघून जयच्या रागात मुठी आवरल्या. थोड्या वेळात शिवांशचा नाश्ता झाला आणि येस मिस जुली, जर तुम्हाला माझ्या कंपनीत जॉब करायची असेल तर तुम्हाला कंपनीची पॉलिसी फॉलो करावी लागेल. तुम्ही येऊन इंटरव्ह्यू देऊ शकता. जर कॅपेबल असाल तर तुम्हाला जॉब मिळेल, शिवांश उठत आपला ब्लेझर ठीक करत म्हणाला. तशी जुलीच्या ओठांवर मिस्ट्रियस स्माईल आली आणि डोळ्यात एक वेगळी चकाकी, जसं काही तिला जे हवं होतं ते मिळालं आहे. तिने हसतच आपली मान खालीवर केली. त्यानंतर प्रिया आणि चिकूचा सुद्धा नाश्ता आटोपला आणि प्रिया चिकूला घेऊन शिवांशच्या बरोबर गेली. जयची नजर त्यांच्यावरच होती. बाय, टेक केअर. कसलीच काळजी करू नकोस आणि जास्तच अवघड वाटलं तर आईजवळ राहा, एकटी राहू नकोस, शिवांश प्रियाच्या कपाळावर ओठ टेकवत म्हणाला. मी पोहोचल्यावर फोन करतो, काळजी घे, बोलून शिवांशने बाजूने प्रियाला मिठीत घेतली. नंतर त्याने चिकूला गाडीत बसवले. प्रियाने झुकून चिकूचा सीट बेल्ट लावला आणि त्याच्या गालावर गोड पप्पी दिली. त्याला काही सूचना देऊन एक तिरकी नजर शिवांशवर टाकून ती सरळ झाली आणि गाडीचा दार बंद करून घेतला. तसं शिवांशने गाडी चालू केली. चिकू प्रियाला हात हलवून बाय करू लागला, तर शिवांशसुद्धा बाजूच्या मिररमधून तिलाच बघत होता. प्रिया स्मित हसू घेत त्यांनाच बाय करत होती. शिवांशची गाडी नजरेआड झाली तशी प्रिया आत जाण्यास वळली आणि अचानक तिला धक्काच बसला आणि ती दोन पावले मागेच झाली. आता जयच्या येण्याने कुठलं वादळ येईल बघू पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत हा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. भाग आवडल्यास लाईक शेअर करून आपल्या चॅनलवर सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. धन्यवाद.